जलसंपदा विभागाने शेतकऱ्यांची पाणीपट्टी मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे. ही पाणीपट्टी आम्हाला मान्य नाही, अशा प्रकारची पहिली कणखर भूमिका ज्यांनी कोणी घेतली त्यांचं नाव आहे देवदत्त निकम. देवदत्त निकम यांनी या संदर्भामध्ये भीमाशंकर कारखान्याच्या मासिक सभेमध्ये आवाज उठवला. भीमाशंकरच्या मॅनेजमेंटला ही पाणीपट्टी वसूल करायला रोखलेला आहे. हा विषय नेमका काय आहे, शासनाला त्यांचा पाणीपट्टी कपातीला विरोध काय आहे आणि पाणीपट्टी नेमकी कितपत कितपट आहे हा समजून घेण्याचा प्रयत्न आहे. निकम साहेब, नेमका हा विषय काय आहे आणि शासनाच्या पाणीपट्टी वसुलीला आपला विरोध का?
जेव्हापासून धरणं झाली, मग काही भागामध्ये राज्याच्या 50 वर्ष झाले असतील, 60 झाले असतील, 70 झाले असतील आणि आज कुकडी प्रकल्पामधली जी काही धरणं झाली ती गेल्या 30 वर्षापासून या परिसरातल्या लोकांना पाणी मिळतं आणि आजपर्यंत जी पाण्याची कर जो आपण म्हणतो, पाणीपट्टी म्हणतात शेतकरी त्याला, तर ती कॅनॉलच्या माध्यमातून चाऱ्याने मिळणाऱ्या पाण्याकरता भुसार मालाला म्हणजे जनावरांच्या खादटी असतील, भाजीपाला असेल, तर याला एकरी साधारणतः 90 रुपयाच्या दरम्यान आजपर्यंत पाणीपट्टी होती आणि तिच्यामध्ये 17 पटीनं वाढ करून आज भरमसाठ असे मोठ्या स्वरूपामध्ये ही पाणीपट्टीची वाढ झालेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला की जी ऊसाची पाणीपट्टी ही एकरी साधारणतः उपसा सिंचन योजना ज्या आपल्या नदीवरून केटीवेरवरून ज्या आहेत किंवा धरणामधून ज्या असतील तर त्याला पाणीपट्टी जी होती ती एकरी 450 रुपये होती. तिच्यामध्ये 10 पट वाढ करण्यात आली आणि एकरी ऊसाची पाणीपट्टी ही आता 4,500 रुपये करण्यात आली. म्हणजे 60-70 वर्षामध्ये 450 आणि गेल्या 6 महिन्यात वर्षापूर्वी तुम्ही ही जी वाढ 10 पटीनं 17 पटीनं करत असेल तर ते आम्हाला मान्य नाही. कारण दुसऱ्या बाजूला मालांना बाजारभाव नाहीत, खताच्या भरमसाठ किमती वाढलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला चारी बाजूनी जर चारी मुंड्या चित करायचं असेल तर याला आमचा ठाम विरोध राहणार आणि आहे. आमचं म्हणणं अशा प्रकारचं आहे, वाढ जरूर झाली पाहिजे, आमचं काही दुमत नाही, पाणी फुकट नको आम्हाला. आणि शेतकऱ्यांनी कुणी लाईट अशी फुकट द्या असं कुणी म्हटलं नव्हतं शेतकऱ्यांनी, हेच कुणीतरी येतं सांगता आम्ही तुम्हाला फुकट लाईट देऊ. आमचं म्हणणं वेळेत द्या, दिवसा द्या. तसं पाणीपट्टीच्या बाबत आमचं म्हणणं आहे का लोकांना रेग्युलर रोटेशन मिळाली पाहिजे, पाहिजे तेवढं पाणी मिळालं पाहिजे. आणि त्या स्वरूपामध्ये जर आता एकरी 450 रुपये असेल, समजा ऊसाचे दर वाढलेले आहेत, आम्ही मान्य करू ना, 450 तुम्ही 900 घ्या, 1000 रुपये एकरापर्यंत घ्या, पण तुम्ही जर 5-5 हजार आणि 4,500 रुपये घेत असाल तर हे आम्हाला मान्य नाही. एका बाजूला म्हणायचं आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूला आहे आणि शेतकऱ्याला चारी बाजूनी पॅक त्या ठिकाणी करायचं, तर याच्या विरोधामध्ये आमची भूमिका ही गेल्या 4 महिन्यापासून मी वारंवार सर्व ठिकाणी मांडतोय. तरी देखील आता भीमाशंकरच्या शेतकऱ्यांची ज्यांची ऊस गेली त्याच्यामधून पाणीची पट्टी कपात करण्यात आली. तुम्हाला मी पावत्या पण दाखवल्या, त्याच्यामध्ये फार 25-30-30 हजार रुपयापर्यंत 1.5-1.5 एकर ज्याला जमीन आहे.
ती रक्कम रिफंड करणार?
आता ती रक्कम मी त्या दिवशी यांनी ह्या रकमा 13 तारखेच्या बिलामध्ये कापल्या आणि त्याच्यानंतर मला शेतकऱ्यांचे फोन आल्यानंतर 16 तारखेला, कारण यापूर्वी देखील प्रांत कार्यालयावर किंवा ओतूरच्या कार्यक्रमात मी सांगितलं होतं, प्रांत कार्यालयाच्या समोर मी सांगितलं होतं का कुठलाही शेतकरी पाणीपट्टी एवढ्या वाढीव दराने भरणार नाही. पण ज्यावेळी ह्या 13 तारखेला कपात झाली, मी 16 तारखेला पत्र तिथं प्रशासनाकडे देऊन टाकलं आणि त्याच्यानंतर ते वसुलीची मोहीम जी थांबवलेली आहे. तर आता जे कार्यकारी संचालक आहे त्यांच्या मुलीचं लग्न होतं, त्याच्यामुळं ते तिथं नव्हते. आता हे जे लोकांचे पैसे कापलेले आहेत तर ते आता जॉईंट झाल्यानंतर ते तातडीनं ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तातडीनं ते जमा करावं लागणार आहे.
भीमाशंकर कारखान्याचे अध्यक्ष, राज्याचे सहकार मंत्री आता कुठे आवाज उठवत आहेत की बाबा ही मोठ्या प्रमाणात पाणीपट्टी आकारलेली आहे. त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे विषय नेला आणि एवढी पाणीपट्टी कपात होणार नाही असं म्हणतायत आणि त्यांच्याच कारखान्यामध्ये अगोदर पाणीपट्टीची कपात होते, म्हणजे याचा अर्थ काय घ्यायचा?
नाही, आता याच्यामध्ये त्यांनी सरळ प्रशासनाला सांगायला पाहिजे होतं पाणीपट्टी वाढलेली हे त्यांना माहिती, बरोबर. कारण पाणी सोडायचं झालं तर सगळे सांगतात की कालवा सल्लागार समितीची मिटिंग झाली, अमक्या मंत्र्यांनी सांगितलं पाटाला पाणी सोडायचं, तमक्या मंत्र्यांनी सांगितलं, यांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं, हे वारंवार घडत असतं. मग ज्यावेळी पाणी सोडण्याचं क्रेडिट जर तुम्ही कोणी घेत असाल तर हे जे काय वाढवण्याचं, दर वाढवण्याचं काम आहे हे शासनाने त्या ठिकाणी केले, तुम्ही सरकारमध्ये सहभागी आहात. तर आमचं त्यांना म्हणणं असा प्रकारचं आहे का तुम्ही याला पत्र दिलं, त्याला पत्र दिलं, याच्यापेक्षा तातडीनं हा निर्णय जो दरवाढ केलेले तो दरवाढीचा निर्णय पाठीमागे घेतला पाहिजे आणि ही कपात करणं योग्य नव्हतं, योग्य नाही. कुठल्याही शेतकऱ्याची संमती असल्याशिवाय, जसं बँकेला आम्ही गॅरंटी देतो की यांना कर्ज द्या, यांचं कारखान्यात ऊस आल्यानंतर त्याच्यामधून आम्ही रिकव्हरी देऊ, तसं देखील शेतकऱ्याच्या ऊस बिलामधून कपात करत असताना त्याचं संमती पाहिजे का जी पाणीपट्टी मी आज भरू शकत नाही, माझा ऊस गेल्यानंतर त्यात कपात करावी, ज्याचं संमती नाही त्याची कापलीच नाही पाहिजे अजिबात.
विघ्नहर कारखान्याच्या ऊस बिलामधून म्हणजे शेतकऱ्यांचा ऊस जो गाळपाला जातो त्या ऊस बिलामधून पाणीपट्टी कपात करावी असं पाटबंधारे विभागाने पत्र दिलं होतं. काल विघ्नहरचे अध्यक्ष पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटले आणि पाणीपट्टी कपात करू नका हे आम्हाला मान्य नाही अशी पण त्यांनी भूमिका घेतली.
बरोबर आहे. मी स्वतः इकडं जसं केलं तर माझ्याकडे आता तुम्हाला रेकॉर्डिंग कॉल हिस्ट्रीमध्ये तुम्हाला मी दाखवतो. मी स्वतः सत्यशील शेरकरांना ज्यावेळी इकडं देखील पत्र मी दिलं तर त्याचवेळी हे इथं माझ्याकडं कॉल डिटेल्स आहेत, तुम्ही पाहू शकता किती तारखेला सत्यशील शेरकरांना मी 12:53 16 तारखेलाच भीमाशंकरला जाण्याच्या अगोदर सत्यशील शेरकरांना फोन केला आणि त्यांनाही मी सांगितलं की हे शेतकऱ्यावरती होणारा अन्याय आहे, तुम्ही अजिबात पाणीपट्टी कपात करू नका, हे मी स्वतः देखील त्यांना सांगितलं. त्यांनी तो निर्णय घेतला, त्यांचं मी अभिनंदन करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.